अंतरवाली सराटीतून निघालेला मराठ्यांचं वादळ आणि एक एक करत म्हणजे आधी हजार, नंतर लाखो आणि नंतर कोट्यवधी अशी जी मराठ्यांची सगळी एकजूट आपल्याला पाहायला मिळते, ते मराठ्यांचं वादळ आता या ठिकाणी वाघोलीतून धडकत आहे. पण या सगळ्या मराठी बांधवांसोबत त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सकल मराठा डॉक्टरांचं पथक देखील त्या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे. अशी अनेक पथकं आहेत, अँब्युलन्स आहेत आणि या दरम्यान जी पदयात्रा आहे त्यामध्ये अर्थातच मराठ्यांच्या मराठी बांधव जे चालत पदयात्रेत सामील झाले, त्यामुळे हातपाय दुखणे, चक्कर येणे, नंतर बीपी वाढणे आणि या सगळ्या संदर्भामध्ये त्यांना जो त्रास होतो त्यामुळे चक्कर येणे, तर या सगळ्यांना उत्तमरित्या त्यांचं आरोग्य राहावं त्यासाठी त्यांना गोळ्या औषधं देण्याची व्यवस्था करणारे डॉक्टर्स आता माझ्यासोबत आहेत. अर्थात हे दोघेही हिंगोलीतून आलेले आहेत, जे रांजणगाव गणपतीच्या इथून या सगळ्या पदयात्रेत सामील झाले आहेत. अर्थात ते आता भोजनाचा आस्वाद घेतात, कारण की ते डॉक्टर असले तरी पहिले माणूस आहेत, त्यामुळे खाणं पिणं सगळ्यात महत्वाचं आहे. काय सांगता येईल, कशा पद्धतीने व्यवस्था तुम्ही सकल मराठा डॉक्टरांतर्फे या ठिकाणी मराठी बांधवांसाठी केलेली आहे?
आम्ही गेल्या म्हणजे परवापासून हिंगोलीतून निघलेलो आहेत. आमच्यासोबत दोन ॲम्ब्युलन्स आहेत आणि दहा डॉक्टरांची आमची टीम आहे. तसेच जे जे काही रुग्णांसाठी मेडिकल लागतंय, म्हणजे औषध, गोळ्या, पेन किलर, मलम असतील किंवा ऑइलमेंट, लोशन असतील, ते आम्ही सर्व आमच्या डॉक्टर असोसिएशन हिंगोली याच्या वतीने आम्ही सर्वांनी एकत्र कलेक्शन करून आमच्या बांधवांना काही त्रास होऊ नये की जेणेकरून आता ऊन तपतंय, उन्हामध्ये डिहायड्रेशन होतंय, त्यावेळेस एखादा कोणाला सलाईन जर लावायचं काम पडलं किंवा एखादं ओ आर एस ची पुढे द्यायचं काम पडलं तरी आम्ही सर्व आम्ही सोबत घेऊन आलेलो आहे. आणि ही तळकळीची आमची जी एवढी जी कळकळ आहे, कारण आम्ही बघतोय की गेल्या सत्तर वर्षापासून आम्ही या कुणबी प्रमाणपत्र मिळावं किंवा आम्ही ओबीसी मध्ये यावं, हा आमचा सतत आमच्या दोन पिढ्यापासून आमचा हा प्रयत्न आहे. आम्ही काय असा गुन्हा केला आम्हाला कळत नाही, कारण आमचे जे बांधव आहेत, जे आमचे सोयरेधारे आहेत ते ओबीसी मध्ये आहेत. आमचे मामा ओबीसी आहेत, आमची आई ओबीसी आहे, पण आमचे वडील ओपन कॅटेगरीमध्ये येतात. हे आमचं काय दुर्दैव दुर्दैव कळणं, कारण एक मुलगा एका मायबापाच्या पोटी जन्माला जातो आणि त्याची आई ओबीसी असते आणि वडील ओपन असतात. मुलाचं काय त्याच्यामध्ये दुर्भाग्य आम्हाला कळत नाही. आणि या दुर्भाग्यामुळे माझा एमबीबीएस ला नंबर लागला असता गेल्या चोवीस पंचवीस वर्षाच्या अगोदर, पण दुर्दैव असं की माझे वडील शेतकरी असल्यामुळे तिथं फीज भरू शकले नाही, त्याच्यामुळे पेमेंट याच्यामधून ते जर माझा नंबर लावू शकले नाहीत आणि काही मार्क कमी पडल्यामुळे माझं दुर्दैव की मला D H M S B H M S करावं लागलं. नाहीतर वास्तविक पाहता मी एमबीबीएस ची रात्रंदिवस तयारी करायचो, रात्रात मी उभ्याने पण अभ्यास करायचो, इतके माझे प्रयत्न होते. काही माझ्यासोबतचे माझे मित्रमंडळी दुसऱ्या म्हणजे एस सी एस टी कॅटेगरीतले एमबीबीएस ला गेले, काही सर्जन झाले, पण माझं दुर्दैव की मी अशा मायबापाच्या पोटी जन्माला असं मला म्हणावं लागतं, पण मी गर्व म्हणतो की जे आमचे मायबाप अशिक्षित असल्यामुळं ते त्यावेळेस ओबीसी साठी काय करू शकले नाहीत. पण आज मनोज जरांगे पाटलासारखा आम्हाला नेता भेटलेला आहे. आम्हाला एक एखादा जर गोपीनाथ मुंडे सारखा जर आम्हाला भेटला असता, दहा मुख्यमंत्री मराठीचे नसते झाले तरी चालले असते, पण गोपीनाथ मुंडे सारखा जर आम्हाला एक भेटला असता तर आम्ही त्याला अतोनात यांनी एखाद्या देवासारखं त्याला पूजलं असतं. पण आमचं दुर्दैव फक्त शासनाने, या राज्यकर्त्यांनी फक्त आमचा मतदार म्हणून हा उपयोग केला, आमचं फक्त मतदान केलं आणि ज्यावेळेस आमची काही निवडणूक येईल त्या निवडणुकीच्या टायमाला आम्हाला फक्त काहीतरी तुटपुट आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. आरक्षण द्यायला आम्हाला वाटलं की आता आम्ही आम्ही साहेब होतो, काहीतरी आम्हाला नोकऱ्या लागतील, पण ते आरक्षण आमच्या दुर्दैवानं कधीच कायद्यामध्ये टिकलं नाही. आता हे टिकण्यासाठी जर खरोखरच जर आपल्याला सर्वांना कळकळ असेल, जे आमच्यामध्ये घडलं ते आमच्या मुलामध्ये घडू नये याच्यासाठी जर ओबीसी मधून पन्नास टक्क्याच्या आतून जर मला आरक्षण दिलं तरच आमच्या मुलांचं भवितव्य चांगलं होईल, हेच मी या प्रसंगी सांगू शकतो. एक मराठा.
तुम्हाला काय सांगता येईल या संदर्भामध्ये, कशी होत आणि आज साधारण दिवसभरात किती पेशंट्स आढळतात ज्यांना बीपीच्या गोळ्या द्याव्या लागतात किंवा डिहायड्रेशन होतं?
आज आम्ही दिवसभरात जवळपास दीडशे ते दोनशे पेशंट बघितले. त्याच्यातले पन्नास टक्के पेशंट हे डिहायड्रेशनचे व तीस चाळीस टक्के पेशंट हे हातपाय दुखणं, कंबर दुखणं, डोकं दुखणं का तर चालत आलेले आहेत आणि दहा वीस पेशंट आपले बीपी कमी वगैरे होणे होते. तरी हे बांधव एवढं कष्ट का घेतात? कारण ही वस्तू आज तुमची आहे, ती जर मी घेतली आणि मी म्हणेन की ही तुम्ही कशाला मागता, तुम्ही अभियस माझीच आहे. तसं आम्ही ओबीसी अभियसले आहेत. आता डॉक्टरांनी सांगितलं की आमची आई ओबीसी, आमची मामा ओबीसी, मग आम्हीच कसे ओपन असू शकतो? परंतु हा दडवून ठेवलेला डाटा आज जो की चोपन्न लाख लोकांचं ओबीसीचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. का हे ओबीसीचा इतके दिवसाचा आमच्या सत्तर वर्षावर आमचा अन्याय केला? कितीतरी आमचे लाखो बांधव, आमचे लाखो मित्र, समाज बांधव आज नोकरीवर असते, त्यांना आज नोकरी नसल्यामुळे कितीतरी लोकांनी आत्महत्या केल्या. ही आत्महत्या करण्याची वेळ या सरकारने आणली, कारण जाणून बुजून हा डाटा लपवून ठेवण्यात आला. मला सांगा, जर एखाद्या ड्रायव्हरच्याने जर ऍक्सिडेंट झाला तर त्याच्यावर केस करता, तसा हा डाटा लपवून ठेवला तर सरकारवर का केस करण्यात येऊ नये असं मला वाटतं. त्यामुळं जरांगे पाटलाचे हात जर मजबूत करायचे असतील तर सर्व समाजाने, सर्वच समाजाने महाराष्ट्रातल्या जरांगे पाटलाच्या मागे राहावं, सरकारवर दबाव आणावा आणि सरकारने सुद्धा या दबावाचं निश्चितच गांभीर्याने घ्यावं आणि या मराठा समाजाला आरक्षण देऊन, त्यांचंच आरक्षण काही फुकट मागत नाही, उपकार मागत नाही, आमचंच आरक्षण आहे, कुणबी आहोत. सरळ सरळ आता चोपन्न लाख नोंदी निघल्या म्हणजे काय, त्यांचे वंशज बघा तुम्ही किती कोटी होतात ते.
मग एकंदरीतच काय की आमचं आरक्षण आणि आम्हाला ते मिळालंच पाहिजे अशी सगळी व्यवस्था या ठिकाणी मागणी आणि भूमिका देखील या सगळ्या डॉक्टरांच्या पथकानं मांडली. अर्थात या डॉक्टरांनी एवढंही सांगितलं की डिहायड्रेशनमुळे उन्हातान्हामध्ये जे पदयात्रेत सगळे मराठी बांधव चालतात त्यामुळे डिहायड्रेशन होणं साहजिकच आहे, पाण्याचं प्रमाण कमी होतं, मग चक्कर येणं, भुरळ येणं, पण त्यासाठी त्यांची सगळी व्यवस्था, औषध गोळ्या, सगळी सोय, उत्तम सोय या ठिकाणी मराठा डॉक्टरांच्या पथकानं केलेली आहे. पाहत रहा Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.